2000 वर्षापूर्वी या गावामध्ये गवळी लोक राहत होते. गवळी लोकांचं कुळदैवत काय? कोणाची पूजा करतात गवळी लोक?
हो, कोणाची?
हा, श्रीकृष्ण महाराजांची.
हां हां.
श्रीकृष्ण महाराजांची पूजा करतात. म्हणून त्यांनी एक पाषाणाची मूर्ती तयार केली 2000 वर्षापूर्वी एवढी.
हां.
आणि हे जे स्थान आहे, तिथे त्या मूर्तीची स्थापना केली.
हां. होय.
या स्थानाच्या ठिकाणी मूर्ती स्थापना केली आणि या मूर्तीची सेवा करण्याकरिता एक पुजारी नेमला.
हां हां, या स्थानावर.
तो पुजारी मागच्या मंदिरातल्या मागच्या स्थानापाशी राहत होता, त्या मूर्तीची सेवा करत होता.
हां. हां.
हे 2000 वर्षापूर्वी.
हां.
मग असा चालत आला, 1200 वर्षाचा काळ निघून गेला, 1200 वर्ष निघून गेली.
हां.
त्यावेळेस आपला धर्म एवढा उदयास आलेला नव्हता.
हां.
तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि सर्वज्ञ श्री बाबा आले, तेव्हा या धर्माचा खरा उदय झाला.
हां.
त्यानंतर मग श्रीबाबांचा परिवार नव्हता, श्रीबाबा एकटे होते. सर्वज्ञांचे परिवार होता, माईन भट्ट भटोबा मादाईसा औसा सादा हा सर्व परिवार होता. मग आता त्यांना उत्तरपंथी जायचं होतं, मग हा परिवार काय करायचा, म्हणून त्यांनी आपला जो परिवार होता हा श्रीबाबांच्या रुद्रपूरला आले, श्रीबाबांच्या स्वाधीन करून दिला आणि श्रीबाबांची आज्ञा घेऊन ते उत्तरपंथी निघून गेले. एक दिवस श्रीबाबा रुद्रपूरून निघाले. रुद्रपूर, अंतोरा, बेलोरा, शिराळा मार्गे इथं आले आणि हे जे स्थान आहे इथं आसन झालं, तर बसले. तिथं बसल्यानंतर परिवार समोर बसला. 12चा टाईम झाला. पुजाऱ्याचा मुलगा ताट घेऊन आला मूर्तीकरिता. आता मूर्तीला उपार दाखवा. श्री बाबा उठले, त्याच्या हातचा उपार घेऊन घेतला आणि स्वतः इथं बसून आळवणा करून घेतली आणि खाली ताट करून त्याच्या हातात दिलं. तो घरात गेला. घरात गेल्यानंतर त्याच्या वडिलांनी विचारलं, का रे बाबा याच्यातलं अन्न काय झालं? म्हणजे देव जेवले. आजपर्यंत देव जेवले नाही, आज कसे काय जेवले म्हणजे तुझ्या हातचं, तू तर नाही खाल्लं? नाही, मी नाही खाल्लं, म्हणजे देवच जेवले. त्याला नवल वाटलं, देव कसे जेवले, देव कुठे आहे? म्हणजे मंदिरात आहे. म्हणून तो पुजारी आला, त्यानं पाहिलं. त्यावेळी श्रीबाबा हे अर्ध जे स्थान आहे इथं बसलेले होते. श्रीबाबांना पाहिल्याबरोबर तो आकर्षित झाला आणि आपल्या घरात गेला. त्याच्या घरात ऊस आणि केळी होती. ऊस आणि केळी घेऊन आला आणि श्रीबाबांना त्यानं ऊस आणि केळी अर्पण केली. बसा. ऊस आणि केळी अर्पण केल्यानंतर श्रीबाबांनी त्याचा थोडा प्रसाद केला आणि पुजाऱ्याला आणि भक्तजनांना तो प्रसाद दिला. प्रसाद दिल्यानंतर पुजारी आपल्या घरात गेला. श्रीबाबा इथून उठले आणि मूर्तीजवळ आले. मूर्तीजवळ खेळ केला. मूर्तीजवळ मेली तुझं नाकू आहे, कानू आहे, हातू आहे, डोळू आहे, पाय आहे, म्हणजे संपूर्ण अवयवाला हात लावून स्पर्श करून सेवा संबंध दिला श्रीबाबांनी. एवढ्यात मग पुजारी पुन्हा आला. श्रीबाबांना आपल्या घरात घेऊन गेला. घरात गेल्यानंतर मागच्या मंदिरातलं समोरचं जे स्थान आहे ते मादने स्थान. श्रीबाबांना उठणे लावले, गरम पाण्याने आंघोळ करून दिली श्रीबाबांची आणि आपल्या घरात नेलं मागच्या स्थानाच्या ठिकाणी. तिथं दही भाताचा उपार स्वीकारला श्रीबाबांनी त्याचा आणि वस्त्राचा स्वीकार केला. आणि श्रीबाबा इथं 3 दिवस थांबून परिवारासहित मातोग्रामला निघून गेले. मातोग्राम हे श्रीबाबांच्या मामा मावशीचं गाव.
हां.
श्रीबाबांचं पालनपोषण लहानपणी मामा मावशींनी मातोग्रामला केलेलं होतं. त्यानंतर अजून 400 वर्षाचा काळ निघून गेला. मंदिर पडकळ झालं, मंदिर पुराणा झालं. ते मूर्ती पाषाणाची असल्यामुळे मूर्तीचं काही नाही झालं.
मग शिराळा इथून 4 किलोमीटर, शिराळ्याचे काही लोक येत होते, पाहत होते मूर्ती छान आहे, मंदिर तर पळकड चाललेलं आहे, आता इथं कोणी राहत नाही, मग काय करायचं आहे, मूर्ती घेऊन जाऊ आपल्या गावी. मग त्यावेळी ट्रक ट्रॅक्टर काही नव्हते, बैल बंडे होते. त्यांनी 2 बैल आणले चांगले तगडे तगडे बैल बंडी, बंडी समजते ना तुम्हाला, गाळा आणली आणि 10-12 लोकांनी ती मूर्ती टाकली.
हो. हो,
पाषाणाची मूर्ती होती, मूर्ती खूप वजनदार होती, टाकली आणि ते घेऊन चालले. आता आश्रम आहे, आश्रम पाहिला ना तुम्ही, एक पाहिला आहे का?
हो हो.
आश्रमापर्यंत मूर्ती गेली, समोर बैल मूर्ती जात नव्हती, म्हणून बैल थकले, म्हणून त्यांनी 4 बैल लावले, 6 लावले, 8 लावले, 12 लावले, परंतु ती मूर्ती काही बैलबंडी जागेवर हलत नव्हती.
हं.
मग त्यांना वाटलं मूर्तीमध्ये चमत्कार आहे, त्यांनी ती मूर्ती सोडून दिली आणि ते लोक निघून गेले. दुसऱ्या दिवशी गावातल्या लोकांनी त्या मूर्तीची तिथं स्थापना केली. त्यावेळेस आश्रम नव्हता, मंदिर नव्हतं, काही नव्हतं. मग त्यानंतर मंदिर तयार झालं, आश्रम झाला, सर्व झालं.
हं.
कुठं कुठं झालं ते?
अशा श्री बाबांच्या
शीतल समोर.
गावात असं मंदिर आहे, आश्रम आहे, पुजदेकर बाबांचा आश्रम आहे. हे मंदिरसुद्धा त्यांच्याच अंडरमध्ये आहे, जवळच आहे, इथून दिसते आपल्या बाहेर बाहेर त्या खांब्यापासून मंदिर दिसते, जवळच आहे.
हो. आहे आहे, तिथं आहे. हां.
अशा श्री बाबा इथं आले आणि श्री बाबांनी अभिमान घेतला. आणि हे जे मूर्ती आहे, मूर्तीचं नाव होतं ठेवलं त्या पुजारी, त्या गवळी लोकांनी पूज्यदेव बाबा, आणि पूज्यदेव बाबाचं मंदिर म्हणून हे प्रख्यात होतं, म्हणून या गावाचं नाव 2000 वर्षापूर्वी पुजदा पडलं. मूर्तीचं नाव पूज्यदेव बाबा होतं म्हणून पुजदा या गावाचं नाव पडलं.
हं.
अशा श्रीबाबांच्या 5 लीळा झालेल्या. हे आसनस्थान आहे, हे प्रसाददान आहे, हे गोपाळ मूर्तीची खेळ आणि मादने मर्दने स्थान आणि वस्तीस्थान तीन अशा श्रीबाबांच्या इथं 5 लीळा झालेल्या आहेत.
हं. ते मागं.
त्यानं अशा आपण स्मरण करताना चौथ्या नामाचं स्मरण करायचं किंवा आपण स्मरण करताना आपण लीळा आठवून जर स्मरण केलं तर अधिक लेखी लागते.
हो ना बाबा. हो.
म्हणून आपण केव्हाही स्मरण करता का ज्या ज्या कोणी ठिकाणी गेले चन्नाकी स्थान आहे तिथल्या पुजारीला विचारायचं, बाबा इथल्या लीळा काय आहे, ते आठवायचे आणि स्मरण करताना ते आठवायचे स्मरण करताना.
हं. हां. हां. हो.
असं आहे. श्री गोविंद प्रभू
प्रभू महाराज की जय.
महाराज की जय.
धन्यवाद.
धन्यवाद.